महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
जेएनपीटी महामार्गावर डिझेल चोरट्यांकडे पिस्तूल आढळून आली आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे जेएनपीटी मार्गावर पुष्पकनगर सर्व्हिस रोड येथे स्विफ्ट गाडीला घेराव घालून तीन आरोपींना पकडले. ऋतिक चव्हाण वय वर्ष 23, अर्शद सय्यद वय वर्ष 21, राहुल कदम वय वर्ष 17 यांची व गाडीची झडती घेतली असता ऋतिक चव्हाण यांच्याकडे गुलाबी रंगाच्या पिशवीत पॅन्टच्या पाठीमागील बाजूस पिस्टल, मॅगझिन व चार जिवंत काडतूस मिळून आले. तसेच गाडीमध्ये खेकडा पाना व दोन झाकण मिळून आले आहेत. हे झाकण अवजड वाहनातील डिझेल चोरल्यानंतर स्विफ्ट गाडीमध्ये राहून गेल्याचे आरोपी म्हणाले. तसेच या ठिकाणी येण्याचा उद्देश विचारला असता डिझेल चोरीसाठी आलो असल्याचे आरोपी पोलिसांना म्हणाले. त्यामुळे डिझेल चोर हे आता चोरीच्या वेळेस पिस्तूल वापरू लागल्याने वाहन चालकांचा आणि नागरिकांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा डिझेल चोरांवर उरण पनवेल परिसरात आळा बसणे गरजेचे झाले असून अशा डिझेल चोरांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. Republican Party of India Athawale पक्ष उरणच्या वतीने रमजान ईद 2025 भावरा मस्जिद उरण येथील मुस्लिम बांधवांना ईदीच्या शुभेच्छा फूल व केक देऊन करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे नियोजन Republican Party of India Uran तालुका उपाध्यक्ष खलील शेख यांनी केले होते. सदर कार्यक्रमासाठी मोरा पोलीस निरीक्षक माननीय सूर्यकांत कांबळे, RPI Uran तालुका अध्यक्ष संजय गायकवाड, उपाध्यक्ष खलील शेख, ॲडव्होकेट संघश्री गायकवाड, खजिनदार परशुराम शिवसरण, सरचिटणीस सुनील कोल्हे, युवक अध्यक्ष सुयोग गायकवाड, समद मुल्ला, मिरान नाटेकर व इतर उरणचे मुस्लिम बांधव उपस्थित होते. रमजान ईदच्या निमित्ताने उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ साहेब यांनी मुस्लिम बांधवांना उरण मस्जिद येथे फूल देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस भीमराव शिंदे, पोलीस युवराज आदींसह मुस्लिम बांधव उपस्थित होते. रिक्षा चालक मालक संघ कोटनाका उरणच्या वतीने 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा दिनानिमित्ताने श्री सत्यनारायण पूजा संपन्न झाली. यावेळी रिक्षा चालक मालक संघ उरण कोटनाकाचे संस्थापक संजय गायकवाड, अध्यक्ष किशोर भोईर, कार्याध्यक्ष निलेश पाटील, उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, शिवसेनाचे नरेश रहाळकर, RPIचे खलील शेख, सुरेंद्र शिंदे, सुनील कोल्हे, परशुराम शिवसरण तसेच रिक्षा चालक मालक संघ कोटनाका उरणचे पदाधिकारी व चालक मालक उपस्थित राहून उरणच्या हिंदू बांधवांना गुढीपाडवाच्या शुभेच्छा दिल्या. उरण तालुका द्रोणागिरी माऊली रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा दिनानिमित्ताने श्री सत्यनारायण पूजा संपन्न झाली. यावेळी भाजपाचे रवी भोईर, RPIचे संजय गायकवाड, नगरसेवक राजू ठाकूर, खलील शेख, सुरेंद्र शिंदे, सुनील कोल्हे, परशुराम शिवसरण आदी उपस्थित होते. तसेच उरण तालुका द्रोणागिरी माऊली रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.